कागलमधील राजे विक्रमसिंह घाटगे सहकारी बँकेला 2024 सालच्या बँको ब्लू रिबन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. देशभरातील 1500 पेक्षा अधिक सहकारी बँकांमधून राजे विक्रमसिंह घाटगे बँकेला हा पुरस्कार देण्यात आलाय. त्यामुळे बँकेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय.
पश्चिम महाराष्ट्र शतक महोत्सवी बँक असलेल्या राजे विक्रमसिंह घाटगे सहकारी बँकेला नुकतंच बँको पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. लोणावळा जवळच्या अँबी व्हॅली सिटी इथं या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. राजे बँकेचे अध्यक्ष MP Patil, संचालक राजेंद्र जाधव, अप्पासो हुच्चे, रणजित पाटील आणि तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट बाबासो मगदूम यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी बँकेचे प्रमुख अविनाश शिंत्रे गुंडाळे, पुण्यातील गॅलेक्सी इन्माचे संचालक अशोक नाईक उपस्थित होते. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी सहकारी तत्वांचं आदर्श पालन केलं. त्यांनी घालून दिलेल्या आदर्शाप्रमाणे आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली बँकेचं कामकाज सुरू आहे. पारदर्शी आणि शिस्तबद्ध कामकाज करणाऱ्या बँकेला मिळालेला हा पुरस्कार सर्व सभासदांना अर्पण करत असल्याचं बँकेचे अध्यक्ष MP Patil यांनी सांगितलं.